कर्जत तालुक्यातील राशीन येथील वीरशैव लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीवर समाजकंटकांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. या बाबतीत आम्हाला न्याय द्या अशी मागणी वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. समाजकंटकांवर कारवाई करावी आणि आम्हाला आमचं हक्काची स्मशानभूमी मिळावी ही त्यांची मागणी आहे. कर्जत तालुक्यातील राशीन येथील वीरशैव समाज लिंगायत वाणी आणि जंगम समाजाची अधिकृत आणि प्राचीन स्मशानभूमीवर अतिक्रमण होत आहे. या अतिक्रमणाबाबत वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं. राशीन ग्रामपंचायत हद्दीमध्ये गावानजीक गट नंबर चौदाशे सत्याहत्तर मध्ये समाजाची परंपरागत प्राचीन अशी स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीत त्यांच्या पूर्वजांचे अंत्यविधी झालेले आहेत. अनेक दिवसांपासून ही जागा समाजाच्या नावे आहे. तशी नोंद ग्रामपंचायत दप्तरी आणि महसूल दप्तरी सुद्धा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता सध्याही या ठिकाणी समाधी असून काही मृत व्यक्तींचे सांगाडेही आहेत. रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास स्मशानभूमीत काही समाजकंटकांनी जेसीबी मशीनच्या सहाय्यानं गावातील अनेक नागरिकांच्या समोर इतर काही लोकांना बरोबर घेऊन स्मशानभूमीत घुसून समाध्यांची नासधूस केली. पूर्वी दफन केलेल्या व्यक्तींचे सांगाडे उकरून काढून इतरत्र फेकून दिलेत. त्यामुळं समाजाच्या धार्मिक भावना तीव्रपणे दुखावल्या गेल्यात. वीरशैव लिंगायत समाज पूर्णपणे शांत आहे. याआधीही या भूमीवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या ठिकाणी शेजारी महादेव मंदिर असूनही अतिशय अपवित्र गोष्टी टाकल्या जातात. याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी निवेदन दिलं. समाजकंटकांवर कारवाई करण्याची मागणीही वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
राशीन येथे वीरशैव लिंगायत समाजाची समाज स्मशानभूमी आहे. गेली तीनशे वर्षापासून त्या ठिकाणी समाजाच्या वतीने दफनविधीचा कार्यक्रम केला जातो. त्या ठिकाणी काल काही समाजकंटकांनी जे सी बीच्या सहाय्याने आमच्या समाजाच्या काही समाध्या ज्या होत्या त्या उकडलेल्या आहेत, अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचा समाज अतिशय अल्प समाज समाज आहे आणि ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांना सांगण्यासाठी आमच्या समाजातले काही लोक गेले असताना त्यांनी सरळ सांग उत्तर दिलं की तुम्हाला काय करायचं असेल ते करून घ्या. आम्ही F R I दाखल केलेला आहे, त्यांच्यावर फिर्याद दाखल केलेली आहे. आज एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्याची प्रत माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेली आहे.
प्रतिनिधी Saurabh Gaikwad, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.
संत ज्ञानेश्वरांच्या पावन कर्मभूमीत श्री क्षेत्र आळंदी देवाची इथं ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी सप्तशतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त आंतरराष्ट्रीय विराट श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन. अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त परायण श्री प्रकाश महाराज बोधले यांच्या अध्यक्षतेखाली श्री क्षेत्र आळंदी देवाची समस्त ग्रामस्थ मंडळानं आयोजित केलाय हा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा.
देश विदेशातल्या एक लाख सात हजार सातशे पंचवीस वाचक साधकांचा घुमणार ज्ञानेश्वरी पारायणाचा आवाज. सोबत पाच हजार विद्यार्थी वारकऱ्यांचा नियमित हरिपाठ, दोनशे वादकांची पडणार मृदुंगावर थाप, एक हजार टाळकऱ्यांचं गाथा भजन आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या दिग्गजांचा संगीत समागम. पंधराशे टाळकरी, लाखो वारकरी, सहा लक्ष पन्नास हजार स्क्वेअर फुटांच्या मंडपात होणार भक्ती, शक्ती आणि मुक्तीचा जागर. मार्गशीर्ष वद्य द्वितीया अर्थात रविवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंधरा पासून मार्गशीर्ष वद्य नवमी अर्थात तीन जानेवारी दोन हजार सोळा या कालावधीत आवर्जून उपस्थित रहा. हरिभक्त परायण बोधले महाराज, अखिल भारतीय वारकरी मंडळ, श्री क्षेत्र आळंदी देवाची समस्त ग्रामस्थ मंडळ, स्वागत समिती आणि संयोजन समितीचं हे आहे आग्रहाचं निमंत्रण. आवर्जून उपस्थित रहा आणि भक्तीच्या या महासागरात ईश्वर भक्तीत तल्लीन व्हा.
सरजू बिरजू थे दो भाई।
सरजू ने पारस के स्प्रिंकलर्स और ड्रिप लगाए, बिरजू ने किसी और के लगाए।
सरजू की हुई खूब कमाई, बिरजू ने सर पकड़े भाई।
भाई ये सब क्यों हुआ? छोटे पारस के स्प्रिंकलर्स और ड्रिप लगाओ और खुश हो जाओ। पारस स्प्रिंकलर्स और ड्रिप, बंपर खेती की नंबर वन तकनीक।
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेन्द्रियुगं स्मरामि.
शंभर वर्ष शुद्धतेची, नाती युगायुगांची. वामन हरी पेठे ज्वेलर्स, सोनेरी क्षणांचे सोबती.
वामन हरिपेठे ज्वेलर्स, शुद्ध विश्वास एकोणीसशे नऊ पासून. Vaman Haripethe jewellers, Sairam Telekunt, M G road, Ahmednagar. साजरा करीत आहोत शताब्दी महोत्सव. यानिमित्त आम्ही आणली आहे शताब्दी महोत्सव योजना. गोल्डन मोमेंट्स, अकरा महिने, बावीस महिने, अठरा किंवा चोवीस महिने सलग पैसे भरा. एक हजार, पंधराशे किंवा दोन हजार रुपये. त्यात वामन हरिपेठे ज्वेलर्स टाकेल आणखी एका हप्त्याची भर. योजना संपताना आपण खरेदी करू शकता शुद्ध सोने किंवा दागिने. नियम व अटी लागू. अधिक माहितीसाठी आमच्या एम जी रोडवरील शोरूमला भेट द्या. ऑनलाईन खरेदीसाठी लॉग इन करा W W W dot W H P jewellers dot com. Vaman Haripethe jewellers, आम्ही होऊ आपल्या सोनेरी क्षणांचे सोबती.
आपल्या मंगलमय प्रसंगाचा साक्षीदार मोरया सांस्कृतिक केंद्र. लग्नकार्य असो की साखरपुडा, मंगळागौर असो की बारसं, मुंज असो की डोहाळ जेवण, वाढदिवस किंवा अगदी प्रदर्शन आणि सेमिनार या कार्यक्रमांसाठी अत्यंत उपयुक्त हॉल मोरया सांस्कृतिक केंद्रात उपलब्ध आहे. इथे आहे रिद्धी मॅरेज हॉल, रिद्धी मंडप हॉल, भव्य प्रशस्त मॅरेज हॉल, सुनियोजित प्रशस्त स्वतंत्र डायनिंग हॉल, स्वतंत्र स्वयंपाकघर, लग्न कार्याची उत्तम व्यवस्था, चौदाशे स्क्वेअर फुटाचा प्रशस्त कॉन्फरन्स हॉल. आपल्या शुभक्षणांचे साक्षीदार मोरया सांस्कृतिक केंद्र, पाईपलाईन रोड, हनुमान नगर जवळ, सावेडी, अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस छप्पन्न त्रेचाळीस.
पापा, स्ट्रॉन्ग का मतलब क्या है?
मजबूत, टिकाऊ, सालों साल चलने वाला।
मजबूत यानी जैसे?
जैसे हमारी पारस वाटर टैंक।
उच्च गुणवत्ता, latest technology, hundred percent virgin material से बनी Paras blow moulding water tank. Paras मजबूती का वादा, भरोसा.
मैं वापस आ गया, मैं वापस आ गया.
इस दिवाली को कीजिए प्रेम से रोशन
प्रेम रतन धन पायो धन पायो.
पीएनजी ज्वेलर्स के साथ. P N G Jewellers presents the Prem Ratan Dhan Payo collection.
Prem Ratan Dhan पायो मैंने.
Designed by and available exclusively at P N G Jewellers. Visit us today for exclusive offers on making charges.